सध्या भारताच्या सीमेवर सुरू असलेल्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्याचे जलसंपदा मंत्री गुलाबराव पाटील यांनी पाकिस्तानला ठाम शब्दात इशारा दिलाय हल्ल्याची सुरुवात पाकिस्तान केली असली तरी देखील शेवट हा आम्हीच करणार असं म्हणत त्यांनी देशवासियांच्या भावना यावेळी व्यक्त केल्यात जळगाव येथे झालेल्या एका कार्यक्रमामध्ये बोलताना मंत्री पाटील यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की पाकिस्ताननं फितुरीचा मार्ग पुन्हा एकदा निवडलेला आहे मात्र भारत आता शांत बसणार नाही आमचे जवान सज्ज आहेत आणि सरकार देखील ठाम आहे हल्ल्याची सुरुवात केलेली असली तरी देखील शेवट मात्र आम्हीच करणार आहोत भारत भारत हा भारत हा कमजोर नाही शांत देश आहे पण जर गरज भासली तर प्रत्युत्तर कसं द्यायचं हे आम्हाला देखील माहीत आहे असं मंत्री पाटील यावेळी म्हणाले मंत्री पाटील यांच्या या वक्तव्यावर अनेकांनी त्यांचं समर्थन केलं असून सोशल मीडियावर जय हिंद आणि भारत माता की जय हे जल्लोष आता उमटत आहेत देशाच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण देश या निमित्तानं एकवटलेला पाहायला दिसतो आहे अनेक शहरांवरती भारतानं ड्रोन हल्ले केलेले आहेत तुम्ही कसं बघता या सगळ्या हल्ल्यांकडे हे बघा पहिली सुरुवात त्यांनी केलेली आहे आणि शेवट आम्ही करणार आहोत कारण की शेवटी आपण आगडीकपणा केलेला नाही आहे सव्वीस लोकांना मारणारे हेच आहेत ज्यांनी ज्या अतिरेक्यांना पुष्टी दिली त्यामुळे आपण त्यांना पहिलेच इशारा दिला होता की आम्ही या ठिकाणी जिथे जिथे त्यांचे अतिरेक्यांची अड्डे आहे ते उद्ध्वस्त करू आपण कुठल्या सिव्हिलन्सवर अटक केलेली नाही आपण जे अटक केले आहे ते अतिरेक्यांच्या हल्ल्या अड्ड्यांवर आल्या अटॅक केले होते पण त्यांनी आपल्या ल लोकांवरसुद्धा जे नागरिक आहेत त्यांच्यावरसुद्धा अटॅक केला मग हे भारत सहन करणार नाही आणि भारताच्या समोर पाकिस्तानी या गोष्टी करू नये कारण की भारत हा भारत आहे आणि त्यांनी जर असा जागणीक पण केला तर काय होतं हे कालच्या दहा बारा तासामध्ये त्यांना दिसलेलं आहे जसं बांगलादेशचा वेगळा केलेला होता तशी एक अपेक्षा व्यक्त केली जात बलुचिस्तान आता आतूनच पेटलेलं आहे आणि बलुचिस्तान हे पहिल्यापासून त्यांच्यापाशी राहावं अशी त्यांची कधीच मानसिकता राहिलेली नाही त्यामुळे एक नाही दोन नाही आता तीन तुकडे पाकिस्तानचे होतील असं चित्र आहे ताब्यात घ्यावा अशी मागणी सगळीकडनं होते घ्या घ्यायला पाहिजे असं सगळ्यांची मानसिकता आहे पण शेवटी तो पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांचा विषय आहे त्याच्यावर बोलणं उचित होणार नाही ते जर ह्या गोष्टीचा जनता विचार करते तर ते काही ना काही विचार करतच असतील संधी वाटते तुम्हाला पीओ के घेण्याची बिलकुल संधी आहे लाहोर इस्लामाबादपर्यंत आपण दोन हल्ले केलेले आपण म्हणजे थेट पाकिस्तानाच्या मध्यवर्ती भागापर्यंत आपण त्यांचं अडीचशे किलोमीटरची फक्त लांबी आहे त्यामुळे आपण त्यांना कधीही कव्हर करू शकतो महिलांच्या सिंदुरावर हा टा टाकलेल्यावर उत्तर दिलेलं आहे महिला भगिनी सिंदूर ऑपरेशन राबवून सिंदूर पुसणं एवढं सोपं नाही आहे त्याचा बदला घेण्याकरता हिंदुस्थानातले सगळे भाऊ त्यांच्या मागे उभे आहेत हे या सरकारने सिद्ध केलं आहे दुसरा एक विषय सध्या राजकीय पटलावरती पण आहे राष्ट्रवादी दोघी एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये शक्यता वर्तवल्या जात आहे शरद पवार म्हणतात एक झालं तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय शरद पक्ष शरद पवारांचा हा पर्सनल विषय आहे आणि त्यांचं बोलणं हा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे त्यांना काय वाटतं हे मी बोलणं उचित होणार नाही पण असं होऊ शकतं असं वाटतंय आपल्याला राजकारणामध्ये काही होतं लोक आता निवडणुका लढताना आठ दिवसात पक्ष बदलतात काय विशेष गोष्ट <laughs> आहे सगळे एक विचारांचे हो एक विचारांचे